जय हिंद मित्रांनो, एक्झाम जागरवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या चालू घडामोडीच्या सत्रात आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित MCQची प्रॅक्टिस करणार आहोत. यातील एक एक प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. चला तर आजच्या सत्राला सुरुवात करूया. पहिला प्रश्न पहा, देशातील पहिल्या शासकीय रजोनिवृत्ती क्लिनिकची सुरुवात कोणत्या राज्यात करण्यात आली? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, म्हणजेच या क्लिनिकची सुरुवात आपल्या महाराष्ट्रामध्ये करण्यात आली. मित्रांनो, महाराष्ट्रातील शासकीय रुग्णालय व शहरी आरोग्य केंद्रामध्ये विशेष रजोनिवृत्ती क्लिनिक्स म्हणजेच मोनोपॉज क्लिनिक सुरू करण्यात आले आहेत. आणि मोनोपॉज हा एक आजार नसून स्त्रीच्या आयुष्यातील एक नैसर्गिक टप्पा आहे. त्यावेळेस त्यांना योग्य वैद्यकीय मार्गदर्शन व उपचार उपलब्ध करून देणे हे या क्लिनिकचं उद्दिष्ट आहे. अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे, येणाऱ्या एक्झाममध्ये निश्चित विचारण्यात येईल, तर लक्षात ठेवा, देशातील मोनोपॉज क्लिनिक्स हे आपल्या महाराष्ट्रानं सुरू केले आहेत. आता हा प्रश्न पहा, कोणतं राज्य हे राज्य सूक्ष्मजीव घोषित करणारे पहिले राज्य बनले? तर मित्रांनो, आता राज्य सूक्ष्मजीव घोषित करणारं केरळ हे भारतातील पहिलं राज्य ठरलं आहे. जसं राज्य फूल राज्य पक्षी असतं, त्याचप्रमाणे केरळने आपला राज्य सूक्ष्मजीव घोषित केला. व केरळचा राज्य सूक्ष्मजीव काय, तर बॅसिलस सबटिलिस हा केरळचा राज्य सूक्ष्मजीव आहे. या बॅसिलस सबटिलिस विषयी सांगायचं झालं तर याला चांगला जीवाणू म्हणून ओळखलं जातं. हा मानवाच्या आतड्यामध्ये देखील असतो व आंबवलेल्या पदार्थामध्ये हा जीवाणू मोठ्या प्रमाणात आढळतो. लक्षात ठेवा, केरळचा राज्य सूक्ष्मजीव कोणता आहे, तर बॅसिलिस सबटिलिस हा केरळ या राज्याचा राज्य सूक्ष्मजीव आहे. पुढील प्रश्न, ग्रँड स्लॅम इतिहासात सर्वाधिक सामने जिंकणारे खेळाडू कोण ठरले आहेत? तर आता ग्रँड स्लॅमच्या इतिहासात सर्वाधिक सामने जिंकण्याचा विक्रम हा नोवाक जोकोविच यांनी केला आहे. मित्रांनो, सध्या ऑस्ट्रेलियन ओपन ही स्पर्धा सुरू आहे व यात एका सामन्यात विजय मिळवून नोवाक जोकोविच यांनी ग्रँड स्लॅम स्पर्धेत 400 सामने जिंकण्याचा विक्रम केला आहे. नोवाक जोकोविच हे ग्रँड स्लॅम स्पर्धेत 400 विजय मिळवणारे पहिलेच खेळाडू ठरले आहेत. मित्रांनो, नोवाक जोकोविच यांच्याच नावावर पुरुषांमध्ये सर्वाधिक ग्रँड स्लॅम जिंकण्याचा सुद्धा विक्रम आहे. त्यांनी एकूण 24 ग्रँड स्लॅम जिंकलेत. त्यात त्यांनी फ्रेंच ओपन 3 वेळा, अमेरिकन ओपन 4 वेळा, विम्बल्डन ही स्पर्धा 7 तर ऑस्ट्रेलियन ओपन ही स्पर्धा 10 वेळा जिंकलेली आहे. व अत्यंत प्रतिष्ठेचा मानला जाणारा Laureus World Sportsman of the Year हा पुरस्कार देखील त्यांनी 5 वेळा जिंकला आहे. त्यांना 2012, 2015, 2016, 2019 व 2024 असा 5 वेळा हा पुरस्कार देण्यात आला. बरं, नोवाक जोकोविच हे कोणत्या देशाचे खेळाडू आहेत? तर ते सर्बिया या देशाचे खेळाडू आहेत.
आता ही निधन वार्ता पहा. मित्रांनो, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं एका विमान अपघातात निधन झालं. तर हे विमान कोणत्या कंपनीचं होतं हेच आपल्याला यात सांगायचं आहे. तर हे जे विमान आहे हे VSR aviation या कंपनीचं होतं. हे विमान मुंबईहून बारामतीला गेलं होतं. बारामतीमध्ये लँडिंग करताना हे विमान कोसळलं व यात अजित पवार यांच्यासह इतर 4 व्यक्तींना सुद्धा आपला जीव गमवावा लागला. या विमानाचं नाव Learjet 45 bearing registration VT-SSK असं होतं व हे जे विमान आहे याची निर्मिती कॅनडाच्या बॉम्बार्डियर एरोस्पेस या कंपनीने केली होती. या घटनेनंतर महाराष्ट्रात आता 3 दिवसांचा राज्य दुखवटा देखील जाहीर करण्यात आला आहे. आपण येथे अजित पवार यांच्याविषयी थोडक्यात माहिती पाहून घेऊया. अजित पवार यांचा जन्म 22 जुलै 1959 रोजी देवळाली येथे झाला होता. त्यांच्या राजकीय कारकिर्दीविषयी सांगायचं झालं तर 1982 साली सहकारी साखर कारखान्याच्या संचालक मंडळावर निवडून येऊन त्यांनी राजकारणात पहिला प्रवेश केला होता. 1991 मध्ये ते पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे सुद्धा अध्यक्ष बनले व त्यांनी येथे 16 वर्ष कार्य केलेलं आहे. आणि 1991 सालीच बारामती मतदारसंघातून पहिल्यांदा ते लोकसभेवर निवडून गेले होते. पण नंतर त्यांनी शरद पवार यांच्यासाठी ही जागा सोडली होती व त्यानंतर ते बारामती विधानसभा मतदारसंघातूनच 7 वेळा महाराष्ट्र विधानसभेवर देखील निवडून आलेले आहेत. पहिल्यांदा 1991च्या पोटनिवडणुकीत ते विजयी झाले. त्यानंतर 1995, 1999, 2004, 2009 व 2014 असे सलग 5 वेळा ते याच मतदारसंघातून निवडून आलेले आहेत. 1991 ते 92 पर्यंत त्यांनी कृषी आणि ऊर्जा राज्यमंत्री म्हणून देखील कार्य केलं. 1992 साली शरद पवार मुख्यमंत्री असताना ते मृदा संवर्धन, वीज आणि नियोजन राज्यमंत्री झाले. ते महाराष्ट्राचे सर्वात जास्त काळ उपमुख्यमंत्री राहिलेत. त्यांनी उपमुख्यमंत्री म्हणून 6 वेळा जबाबदारी स्वीकारलेली आहे. कॅबिनेट मंत्री म्हणून त्यांची कारकीर्द पाहून घेऊया. त्यांनी 1999 ते जुलै 2004 पर्यंत पाटबंधारे व फलोत्पादन मंत्री म्हणून कार्य केलं. जुलै 2004 ते नोव्हेंबर 2004 मध्ये ग्रामीण विकास, पाणी पुरवठा व स्वच्छता व पाटबंधारे मंत्री म्हणून त्यांनी कार्य केलं. 2004 ते 2009 मध्ये जलसंपदा व स्वच्छता मंत्री, तर 2009 ते 2010 मध्ये त्यांनी जलसंपदा व ऊर्जा मंत्री म्हणून कार्य केलेलं आहे. राज्यमंत्री म्हणून त्यांची कारकीर्द सांगायची झाली तर 1991 ते 1992 पर्यंत कृषी व ऊर्जा राज्यमंत्री, 1992 ते 1993 पर्यंत त्यांनी पाणीपुरवठा, ऊर्जा व नियोजन राज्यमंत्री म्हणून कार्य केलं होतं. ठीक आहे, एवढे सर्व पॉईंट नोट करून घ्या. आणि आता हा प्रश्न पहा काय म्हणतो, विल्यम मार्क टली यांचे वयाच्या 90व्या वर्षी निधन झाले, तर त्यांना कोणत्या साली पद्मभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते? तर हे जे विल्यम मार्क टली आहेत यांना 2005 मध्ये पद्मभूषण या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं होतं.
त्यांना याआधी 1992 साली पद्मश्रीने देखील सन्मानित करण्यात आलं होतं. ते एक ज्येष्ठ पत्रकार होते. 1960च्या दशकात ते BBCमध्ये सामील झाले व त्यांनी नंतर 22 वर्ष भारतातील BBCचे ब्युरो चीफ म्हणून कार्य केलेलं आहे. त्यासाठी यांचं नाव महत्त्वाचं ठरतं, लक्षात ठेवा. विल्यम मार्क टॅली हे एक पत्रकार होते. त्यांना 2005मध्ये पद्मभूषण तर 1992मध्ये पद्मश्री या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं होतं. नेक्स्ट क्वेश्चन, कोणत्या राज्याने 2026 हे वर्ष कृषी वर्ष म्हणून घोषित केले? तर मित्रांनो, आता मध्य प्रदेश या राज्याने 2026 हे वर्ष कृषी वर्ष म्हणून घोषित केलं आहे. मध्य प्रदेशचे राज्यपाल मंगुभाई पटेल यांनी नुकतीच ही घोषणा केली. त्यांच्या सांगण्यानुसार मध्य प्रदेश आता 2026 हे वर्ष कृषी वर्ष म्हणून साजरा करेल. हे जे कृषी वर्ष आहे हे समृद्ध शेतकरी समृद्ध राज्य या थीम अंतर्गत साजरं करण्यात येत आहे. पुढील प्रश्न, ग्लोबल फायर पॉवरच्या सैन्य शक्ती रँकिंग 2026मध्ये आपला भारत कितव्या स्थानी आहे? तर नुकतीच ग्लोबल फायर पॉवरने जी सैन्य शक्ती रँकिंग प्रकाशित केली त्यात आपला भारत चौथ्या क्रमांकावर आहे. भारताला यात किती गुण देण्यात आलेत? तर 0.1346 गुणासह भारताने यात चौथं स्थान मिळवलं. बरं, यात पहिल्या क्रमांकावर कोणता देश आहे? तर यात अमेरिका हा 0.0741 स्कोअरसह पहिल्या क्रमांकावर आहे. अमेरिकेनंतर रशिया यात दुसऱ्या, चीन तिसऱ्या, तर पाचव्या क्रमांकावर दक्षिण कोरिया हा देश आहे. मित्रांनो, यात 0 ते 1 असे गुण देण्यात येतात व यात 0 स्कोअर म्हणजे त्या देशातील सैन्य हे सर्वात शक्तिशाली आहे असं मानलं जातं. पण 0 स्कोअर हा कोणत्याही देशाला मिळाला नाही. अमेरिकेचा स्कोअर हा शून्याच्या जवळ म्हणजे 0.0741 इतका आहे. नेक्स्ट क्वेश्चन, कोणत्या राज्यात नमो लक्ष्मी योजना राबवली जाते? तर ही जी नमो लक्ष्मी योजना आहे ही गुजरात या राज्यात राबवली जाते. सध्या गुजरात राज्याने या योजनेसाठी 1250 कोटी रुपयांची आर्थिक तरतूद केल्यामुळे ही योजना चर्चेत आली आहे व अशा योजना आपल्या एक्झाममध्ये विचारण्यात येतात, त्यासाठी लक्षात ठेवा, नमो लक्ष्मी योजना ही गुजरात राज्याद्वारे राबवली जाते. या योजनेत प्राथमिक शिक्षणानंतर मुलींना आर्थिक अडचणीमुळे त्यांचे शिक्षण रोखले जाऊ नये याची काळजी घेण्यात येते. या योजनेअंतर्गत इयत्ता 9वी ते 12वीपर्यंतच्या विद्यार्थिनींना 4 वर्षात एकूण 50,000 रुपयांची आर्थिक मदत देण्यात येते, तर 11वी आणि 12वीसाठी विद्यार्थिनींना 30,000 रुपये देण्यात येतात. आजच्या सत्रामधील शेवटचा प्रश्न पहा, दरवर्षी भारतीय वृत्तपत्र दिन कधी साजरा केला जातो? तर हा जो भारतीय वृत्तपत्र दिन आहे हा दरवर्षी 29 जानेवारी रोजी साजरा केला जातो. मित्रांनो, भारतात याच तारखेला 1780 साली जेम्स हिक्की यांनी भारतातील पहिलं वृत्तपत्र हिक्कीज बंगाल गॅजेट सुरू केलं होतं व त्याच्या स्मरणार्थ भारतात दरवर्षी 29 जानेवारी हा दिवस भारतीय वृत्तपत्र दिन म्हणून साजरा केला जातो. या आधीच्या सत्रात तुमच्यासाठीचा प्रश्न होता, प्रजासत्ताक दिनाच्या परेडमध्ये पुरुष CRPF तुकडीचे नेतृत्व करणारी पहिली महिला कोण ठरली? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 म्हणजे सिमरन बाला या पूर्ण पुरुष असलेल्या CRPF तुकडीचं नेतृत्व करणाऱ्या पहिल्या महिला ठरल्या आहेत. सिमरन बाला या जम्मू काश्मीरच्या रहिवासी आहेत, हा पॉईंटसुद्धा लक्षात ठेवा. आणि आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, वायली रिसर्च हिरोज पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आलं? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काही हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रात पुन्हा भेटूया. धन्यवाद.